वर्षात आम्ही कीर्तन ऐकली नाही, प्रवचन ऐकले नाही, अशा धार्मिक कार्यक्रमांना आम्हाला जाता आलं नाही, ती बंदीच होती. पण आज प्रदीर्घ काळानंतर कीर्तन आयोजित करायला येऊ लागले, कीर्तनाला आता माणसं येऊ लागली आहेत. मग जर आज प्रदीर्घ काळानंतर आम्ही कीर्तन ऐकत असू तर तुकोबाराय म्हणतात आता आता साधे साधे दाखलेत माझे. आता इथं महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. एखादं 4-5 वर्षाचं पोरगं असतं बघा घरात, आणि पाहुणे आल्यानंतर त्या पोराची आई पोराला म्हणते, तू जरा आतल्या खोलीत जाऊन बस, मला पाहुण्यांचं चहा पाणी करू दे. मग काही केलं ते पोरगं ऐकत नाही, गोंधळ घालेल, मस्ती करेल. मग बालहट्टा पुढं काही चालत नाही. मग आई काय करते, मोठा बिस्किटाचा डबा घेते, त्याच्यासमोर आपटते, म्हणते बाबा आता तरी. काय म्हणते, जागेत ना तुम्ही? आता एखादी आई जशी अगतिक होऊन अक्षरशः कंटाळून आपल्या बाळाला म्हणते आता तरी शांत बस. तुकोबांनी गेल्या 1.5-2 वर्षातली परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर दाखवली आणि मग आम्हाला सांगितलं आता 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 तरी, आता तरी आम्ही आमचा अहंकार सोडून देण्याचा प्रयत्न करावा. आता तरी घरातून बाहेर पडताना कपाळी गंध लावण्याचा विचार करावा. आता तरी गळ्यात तुळशीची माळ घालण्याचा विचार करावा. आता तरी आमची हिंदू धर्म संस्कृती टिकवण्याचा विचार करावा. आता आता इथून मागे जे झालं ते झालं, इथून मागे नाही आम्ही कोणाच्या उपयोगी पडलो, पण गेल्या 1.5-2 वर्षात परमेश्वरानं जो निसर्गाचा महाभयानक प्रकोप आमच्या समोर मांडला तो प्रकोप जर पाहिला तर तुकोबारायांचे शब्द आम्ही ऐकले पाहिजे. आता आता बोला ना, आता आता तरी किमान आता तरी, इथून मागे जे झालं ते झालं, पण किमान आता तरी, आता तरी पुढे हाचे उपदेश. विठ्ठल महाराज, इथून मागे नाही आम्ही लक्ष देऊन कीर्तन ऐकली, इथून मागे नाही कीर्तनातून ऐकलेले सिद्धांत आम्ही आमच्या जीवनाशी जोडून पाहिले. इथून मागे जे झालं ते झालं, इथून मागे नाही कपाळी गंध लावण्याचा विचार आला, इथून मागे नाही आमची हिंदू धर्म संस्कृती टिकवण्याचा विचार आला, इथून मागे नाही गळ्यात तुळशीची माळ घालण्याचा विचार आला, इथून मागे नाही सद्विचारानं आयुष्य जगण्याचा विचार आला. इथून मागे जे झालं ते झालं, पण किमान किमान मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तो का, जे झालं ते झालं, पण किमान आता तरी पुढे हाचे उपदेश. महाराज, कीर्तन सुरू झाल्यापासून तुम्ही म्हणताय आता तरी आता तरी, आम्ही करायचं काय ते तरी सांगा. आता तरी आम्ही संत साहित्याच्या आधारे आमचं जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आता तरी जेव्हा बेलदरे परिवाराकडून कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं जातं, आता तरी आम्ही त्या कीर्तनाला जावं. गेल्या 1.5-2 वर्षात नाही आम्हाला कीर्तन ऐकूशी वाटली, पण आता तरी चांगले विचार ऐकण्यासाठी या व्यासपीठापुढे आम्ही यावं. आता तरी इथून मागे जे झालं ते झालं, आता तरी गाथा हातात घ्यावी, आता तरी ज्ञानेश्वरी हातात घ्यावी. महाराज, बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे बरं का, बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे की गाथा ज्ञानेश्वरी फक्त वारकऱ्यांची सामग्री आहे, पारमार्थिक लोकांच्या वस्तू आहेत. बऱ्याच लोकांचा गैरसमज.
बऱ्याच लोकांना वाटतं गाथा ज्ञानेश्वरी पारमार्थिक लोकांच्या वस्तू आहे, आपला त्याच्याशी काही संबंध नाही. पण इथं उपस्थित असलेल्या प्रत्येकाला मी सांगेन की गाथा ज्ञानेश्वरी हे फक्त धार्मिक ग्रंथ नाही, हे फक्त धार्मिक ग्रंथ नाही, तुमच्या जीवनात पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला गाथा देते, येणाऱ्या प्रत्येक समस्येचं निवारण ज्ञानेश्वरी देते. ही संत साहित्याची ताकद आहे. आणि आम्ही आता गाथा हातात घ्यावी, आता आम्ही ज्ञानेश्वरी हातात घ्यावी, आता आम्ही कपाळी बुक्का लावावा, गळ्यात माळ घालावी. आता हे माळाचं प्रकरण गणेश महाराज जरा अवघड झाले. कोरोनाच्या काळात लई जणांनी माळा काढल्या, एवढी गोड असतात म्हणजे त्यांच्या लिस्टमध्ये 2-4 तरी आहेच. कोरोनाच्या काळात बऱ्याच जणांनी, मला कोथरूडवरून एकाचा फोन आला होता, म्हणला चैतन्य महाराज 25 वर्ष गळ्यात माळ होती. किती वर्ष? किती वर्ष? काय घरी टेन्शन, भांडणं बिंडणं, काय टवटवीत राहता? म्हणला 25 वर्ष गळ्यात माळ होती. किती वर्ष? 25 वर्ष. म्हणलं होती म्हणजे काय झालं? म्हणला कोरोना झाला होता, माळ काढली म्हणून वाचलो. माळ काढली म्हणून. त्याला म्हणलं काय झालं होतं? म्हणला प्रोटीन कमी पडले होते. आता माझ्याकडे बघा ना, काय प्रोटीन कमी आहे का माझ्यात? का जीव चाललाय माझा? माझं स्पष्ट मत आहे, ज्याला माळ घालणं, माळ घालून टिकवणं जमत नसेल ना त्यांनी या वाटेला यायचं नाही. चांगल्या कर्मानं, चांगल्या नीतिमत्तेनं आयुष्य जगा, परमेश्वर तुमच्या पाठीशी उभा आहे. कशाला ही नाटकं करायची? ही नाटकं कशासाठी करायची? भक्ती तो कठीण शोळावरील पोळी. भक्ती कशी आहे? सोळावर टांगलेल्या पोळीसारखी. कुणाचं काम नाही ते. तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे, एऱ्या गबाळाचे, एऱ्या गबाळाचं काम नाही ते. इथं क्वालिटी पाहिजे. आणि थोडं स्पष्ट सांगतो, ज्यांनी ज्यांनी कोरोनाच्या काळात माळा काढल्यात ना, घालून काढल्यात ना, ते आधीच उडी होते, काय कोरोना बिरोना झालं त्यांना, डुप्लिकेट वारकरी झाले. आणि निष्ठावान वारकरी जीव गेला तरी माळाला हात घालणार नाही. इथं उभं राहिल्यानंतर ह्या विषयावर परखड भाष्य करणं आपलं काम आहे. यांची गुजीगुजी करायला आपण इथं उभे नाही. नाही तर मग आला भाऊ आला दादा, ते काय कामाचं? परखड भाष्य सामाजिक विषयावर करण्याचं हे व्यासपीठ आहे. परिवर्तनासाठी कीर्तन आहे. मला सांगायचे काय, वाटेल तेव्हा माळा घालाव्या, वाटेल तेव्हा माळा काढून ठेवल्या, हे सगळं चित्र तुम्हाला ठाऊक नाही का? ठाऊक आहे, पण हे चित्र आता तरी बदलावं म्हणून तुकोबाराय म्हणाले. आता आता एवढा आयुष्याचा खेळ खंडोबा झाला, कोणत्या क्षणी आम्हाला कोणत्या घटनेला सामोरं जावं लागेल सांगता येत नाही. बरं, ते आता कोरोनाच्या बातम्या कमी झाल्या तर महापूर यायला लागले, गावाच्या गावा वाहून जायला लागले. कोणत्या क्षणी काय घडेल काय सांगता येत नाही. वीज कोसळते, दरड कोसळते, झाडं कोसळते, काय घडेल काय सांगता येत नाही. मी परवा त्या जुन्नर तालुक्यात गेलो, त्यांना म्हणलं तुमच्याकडे आता कोरोना नाही, तुमच्याकडे आता महापूर नाही, तुमच्याकडे आता वीज कोसळत नाही, दरड कोसळत नाही, तुम्ही सुखात आहे. ते म्हणले काहीच नाही आमच्याकडे, पण बिबट्या रोज आहे.
जुन्नर बिबट्या. कोणत्या क्षणी आम्हाला कोणत्या घटनेला सामोरं जावं लागेल सांगता येत, क्षणभंगूर नाही भरोसा. मला काय सांगायचंय, गेल्या 1.5-2 वर्षात निसर्गानं आम्हाला जो डेमो दिला, काय दिला, काय दिला? डेमो दिला. हा कोरोना नव्हता. एखादा म्हणेल कोरोना, कोरोना काय देवापेक्षा मोठा आहे का? हा डेमो होता. काय होता? अखिल मानव जातीसाठी एक प्रात्यक्षिक होतं. 2 लाटा येऊन गेल्या. किती किती? आता कितवी आली? कितवी झाली का? तारीख जाहीर झाली? तो एक घोटाळाच आहे मोठा. दिवाळीनंतर, दसऱ्यानंतर काय मेसेज येतात काय मला काय कळणार, मला कसं कळत नाही. किती लाटा येऊन गेल्या? 2. कितवी आली? तिसऱ्या लाटेत आमचा नंबर लागू नये म्हणून तुकोबाराय म्हणतात आता आता तरी इथून मागे जे झालं ते झालं बाबांनो, आता तरी, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. मग आयुष्याचा नाश करू नका महाराज तुम्ही म्हणताय, पण आम्ही करावं काय? आम्ही गाथा हातात घ्यावी, आम्ही ज्ञानेश्वरी हातात घ्यावी. आम्हाला वाटतं वारकऱ्यांची सामुग्री फक्त परमार्थिक लोकांसाठी गाथा ज्ञानेश्वरी, अजिबात नाही. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात कार्यरत असाल, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सहकार, शेती, व्यवसाय, गृहिणी असा, कोणत्याही क्षेत्रात कार्यरत असाल, तुमच्या जीवनात पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला गाथा देऊ शकते. ही संत साहित्याची उंची आहे. आम्ही ती गाथा हातात घ्यावी, आम्ही ती ज्ञानेश्वरी हातात घ्यावी. काही केल्या हा समाज संत साहित्याच्या आधारे आयुष्य जगायलाच तयार नाही. तेव्हा तुकोबारायांनी सर्वात महत्वाचा सल्ला अभंगाच्या प्रथम चरणात दिला.
आता तरी पुढे हाती उपदेश, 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 नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाय माझे दंडवत, नका आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा.
कलाकारांसारखे टाळ्या बघा कशा वाजत, 10 रुपयाला एक टाळी असल्या आणि अशा दिसतात. आमच्या टाळ्या कीर्तनात अजूनही जोरात वाजत नाही म्हणून तुकोबा म्हणाले. किमान किमान किती लाटा येऊन गेल्या? 2. कितवी आली? आता तरी टाळ्या जोरात वाजव. ही मंडळी आपला घरप्रपंच बाजूला ठेवून संप्रदायाच्या वाढीसाठी इथे योगदान देतात. यांचं कौतुक करताना मोठ्या मनानं टाळ्या जोरातच वाजल्या पाहिजे. आता तरी पुढे.